शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय मलकारो, हर हर महादेव.
हर हर
महादेव.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी.
जय भवानी.
जय जिजाऊ.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय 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 श्रीराम, जय श्रीराम. बसून घ्या सर्वांनी, आपापल्या जागेवर बसून घ्यायचंय. या ठिकाणी आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आपल्या वारकरी संप्रदायाचे हरिभक्ती पारायण सुरेश महाराज आवारे धोंदलगावकर यांचा या ठिकाणी सर्वप्रथम पूजन करण्यात येत आहे. त्यांचं पूजन या ठिकाणी माननीय श्री बाबासाहेब चन्ने, ग्रामीण साहित्यिक लेखक यांना अशी विनंती करतो की त्यांनी महाराजांचं पूजन करावं. या ठिकाणी हरिभक्ती पारायण सुरेश महाराज आवारे हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपला अमूल्य वेळ खर्च करून आवर्जून उपस्थित झाले. त्यांचं पूजन या ठिकाणी व्यासपीठाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी शाखा धोंदलगावच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री बाबासाहेब चन्ने, ग्रामीण साहित्यिक लेखक हे त्यांचं पूजन करतील. आणि या ठिकाणी थोड्याच वेळात यांचं आगमन होत आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष तथा राज्य कार्यकारिणी एकनाथरावजी जाधव साहेब यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे. मान्य श्री संजय भाऊ खांबळे, जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर यांचंही थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे. या ठिकाणी या व्यासपीठावर नबीभाई पटेल, राज्य कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य यांचं या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टी शाखा धोंदलगावच्या वतीने अनवर मिस्त्री यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अर्जुन उपस्थित झालेले, त्यांचाही या ठिकाणी आपल्या धोंदलगाव भारतीय जनता पार्टी शाखेच्या वतीने त्यांचाही या ठिकाणी सत्कार मदन मामा चेन्ने, तालुका भटक्या विमुक्त जाती जमाती तालुका अध्यक्ष यांना अशी विनंती करतो का त्यांनी व्यासपीठावर यायचं आणि त्यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय श्री नारायणराव कवडे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या धोंदलगाव भारतीय जनता पार्टीच्या शाखेच्या वतीने माननीय श्री मदन भाऊ चन्ने, तालुका भटक्या विमुक्त जाती जमाती तालुका अध्यक्ष आणि पैलवान रामभाऊ मुळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या धोंदलगाव भारतीय जनता पार्टी शाखेच्या वतीने ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री गणपत काका शर्मा, भाजपा नेते यांना अशी विनंती करतो का त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी पैलवान रामभाऊ मुळे, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर यांचा सत्कार या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर यांचा सत्कार या ठिकाणी गणपत काका शर्मा हे करतील. आणि अमोल भाऊ जाधव, अमोल भाऊ जाधव, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष संभाजीनगर. यायला टाइम आहे का? भाऊ चव्हाण, नगरसेवक, नगर परिषद वैजापूर यांचा सत्कार या ठिकाणी सुनील भाऊ जोरा, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, यांना अशी विनंती करतो का त्यांनी मंचावर येऊन त्यांचा सत्कार करावा. शैलेश भाऊ चव्हाण, नगर सेवक, नगर परिषद वैजापूर यांचा सत्कार सुनील भाऊ जीवराव, भारतीय जनता पार्टी शाखा धोंदलगाव हे त्यांचा सत्कार करतील. गणेश भाऊ खैरे साहेब, नगरसेवक, नगर परिषद वैजापूर यांचा सत्कार या ठिकाणी विश्वनाथ भाऊ डंगारे यांना अशी विनंती करतो का त्यांनी मंचावर येऊन त्यांचा सत्कार करावा. या ठिकाणी <clears throat> यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या धोंदलगाव भारतीय जनता पार्टी शाखेच्या वतीने विश्वनाथ भाऊ डांगारे यांना अशी विनंती की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. बजरंग भाऊ नाही, गोकुळ भाऊ भुजबळ, नगरसेवक, नगर परिषद वैजापूर यांचा सत्कार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुखदेव भाऊ डामाळे हे त्यांचा सत्कार करतील. लक्ष्मण भाऊ पवार हे त्यांचा सत्कार करतील. सुखदेव आबा डमाळे नसतील तर लक्ष्मण भाऊ पवार त्यांना विनंती की त्यांनी मंचावर येऊन त्यांचा सत्कार करावा. गोकुळ भाऊ भुजबळ, नगरसेवक, नगर परिषद, लक्ष्मण भाऊ पवार यांना विनंती, भारतीय जनता पार्टी शाखेच्या वतीने त्यांचा सत्कार करतील. या ठिकाणी गौरव भाऊ दौडे, नगराध्यक्ष, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष वैजापूर, शहर अध्यक्ष युवा मोर्चा तालुका अध्यक्ष वैजापूर हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ आवारे, ज्ञानेश्वर भाऊ माऊली, रामेश्वर भाऊ आवारे यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. या ठिकाणी रामेश्वर, ज्ञानेश्वर पवन, पवन भाऊ तांबे, रामराज्य गुरु हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी भगवान भाऊ आवारे यांना अशी विनंती की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. पवन भाऊ तांबे, रामराज्य ग्रुप यांचा सत्कार या ठिकाणी भगवान भाऊ आवारे यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. सुधाकर भाऊ डगळे पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी धोंदलगाव शाखेचे ज्येष्ठ कार्यकर्ते दत्तूभाऊ आवार यांना अशी विनंती की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. मान्य श्री अशोकभाऊ गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांचा चांदगावकर यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या धोंदलगाव भारतीय सचिन भाऊ चौधरी हे त्यांचा सत्कार करतील. सचिन भाऊ चौधरी, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर. ग्रुपचे सदस्य यांचाही सत्कार या ठिकाणी आपल्या धोंदलगाव भारतीय जनता पार्टी शाखेच्या वतीने होत आहे. इजूभाऊ राजपूत जिथे असतील त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर मंचावर यायचं, त्यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. बाळूभाऊ डमाळे हे त्यांचा सत्कार करतील. बाळासाहेब भाऊ डमाळे त्यांना विनंती की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. विशाल भाऊ लावट, विशाल भाऊ लावट, रामराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार या ठिकाणी हे त्यांचा सत्कार करतील. या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे. मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. काही मान्यवर तालुका अध्यक्ष वैजापूर यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश सोहळा होत आहे आणि त्यांच्या सह त्यांच्या मित्रमंडळाचा या ठिकाणी प्रवेश सोहळा होत आहे. मी रवी भाऊ या ठिकाणी व्यासपीठाच्या मंचाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा स्वरूपामध्ये सत्कार या ठिकाणी होत आहे आणि प्रवेश सोहळाही होत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय श्रीराम.
विजय असो. जय. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा.
रवी भाऊ तुम आगे बढ़ो, रवी भाऊ तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी रामराज्य ग्रुपचे वैजापूर तालुक्याचे अध्यक्ष रवी यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांच्या वतीने या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे. या ठिकाणी त्यांच्यासोबत बरेच मित्रमंडळाचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतो. ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं त्यांना विनंती, त्यांनी कृपया करून मंचावर यायचं आहे. या ठिकाणी नागेभाई या ठिकाणी त्यांच्या हस्ते, या ठिकाणी कवडे साहेब यांच्या हस्ते त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होईल, स्वागत होईल, सत्कार होईल. त्यांना विनंती की त्यांनी कृपया करून मंचावर यायचं आहे. या ठिकाणी काकासाहेब ढंगारे यांना अशी विनंती की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. सुनील भाऊ विशंभर, राजूभाऊ ढंगारे, राजूभाऊ ढंगारे यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. काकासाहेब ढंगारे, सुनील भाऊ विशंभर, ज्यांचं ज्यांचं नाव घेत आहे ते कृपया करून त्यांना विनंती की त्यांनी मंचावर यायचं. राजूभाऊ ढंगारे, विजय राजपूत, राहुल भाऊ राजपूत, गणेश जाधव. हे बघा, ज्या ज्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी नाव घेतलेलं आहे, कृपया करून त्यांनी कृपया करून मंचावर यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश होत आहे आणि सत्कार होत आहे मान्यवरांच्या हस्ते. त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया करून रामराज्य ग्रुपचे मित्रमंडळ असतील, कृपया करून कार्यकर्ते असतील भारतीय जनता पार्टी, त्यांना विनंती आहे त्यांनी.
या ठिकाणी प्राथमिक प्रतिनिधी स्वरूपात काही कार्यकर्त्यांचे नाव घेतलेले आहे, मात्र बाकीच्या कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि आपल्या प्रवेश सोहळ्याला सुरुवात करायची आहे. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, बोला सियावर रामचंद्र की, भारत माता की, भारत माता की.
बजरंग भाऊ काकडे यांना विनंती की त्यांनी मंचावर यायचंय. त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. बजरंग भाऊ काकडे, दीपक भाऊ कुमार यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सुनील भाऊ अर्जुन शिंदे, सुनील भाऊ अर्जुन शिंदे जे असतील त्यांचा या ठिकाणी ज्या ज्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी नाव घेतलं जाईल त्यांना विनंती की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये प्रवेश सोहळा होत आहे, सत्कार होत आहे. कृपया करून त्या कार्यकर्त्यांनी मंचावर यायचंय. या ठिकाणी सुनील अर्जुन भाऊ शिंदे, प्रमोद
या ठिकाणी व्यासपीठाची काही मर्यादा आहे.
मच्छिंद्र शिंदे.
काही जणांचा प्रवेश झाला त्यांनी खाली थांबावं आणि ज्यांचा प्रवेश बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यावं. बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मच्छिंद्र भाऊ शिंदे, जनार्दन भाऊ
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी
जनार्दन भाऊ. जाधव, रणजित राठोड,
वैजापूर नगर
कचरू भाऊ जाधव, भाऊसाहेब भाऊ दळे, ओमकार चौधरी, चेतन घुशिंगे, मोतीलाल झालटे,
छत्रपती शिवाजी महाराज की.
राहुल राजपूत, गणेश जाधव, रावसाहेब सोनवणे, वैभव सोनवणे, रामेश्वर कुंदे, बाळू डमाळे, ज्ञानेश्वर जाधव, रावसाहेब जाधव, सुनील बागुल, विक्रम जारवाल, दिगंबर वाघ, गौरव गायकवाड, करण बामनवर, योगेश वाघ, अभिषेक आवारे, संतोष आवारे, अनिल भाऊ वाघ, सचिन भाऊ चौधरी, सचिन भाऊ चौधरी, हुसेन शेख, अरबाज शेख, आसिफ शेख, हुसेन शेख, अरबाज शेख, आसिफ शेख, गौरव भाऊ गायकवाड, करण बामणावर, योगेश वाघ, अभिषेक आवारे.
पुढच्या बाजूला घेऊन टाका. भैया, मागे या, मागे मागे सारखा थोडस. ओके.
काका, थोडं मागे सरका.
काका, मागे.
समोर बघा सगळ्यांनी. काका, थोडं मागे आहे, तुमचा मोबाईल येतो. एक मिनिट समोर.
सचिन चौधरी, हुसेन शेख, अरबाज शेख, आसिफ शेख. आता कोण आहे?
एक मिनिट समोर बघा. एक मिनिट समोर बघा इकडे सगळ्यांनी.
आवारे, सागर कुंदे, सद्दाम शेख, मुन्ना शेख आणि शंकर ठोकर. हे ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं त्यांनी मंचावर यायचं आहे. अनिकेत आवारे, विशाल आवारे, सागर कुंदे, सद्दाम शेख, मुन्ना शेख, शंकर ठोकर.
या ठिकाणी व्यासपीठावर
भगवान आवारे. त्यांना विनंती करतो. भगवान आवारे.
इकडून या थोडे.
सन्माननीय नबीजी पटेल, वैजापूर भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष नारायण पाटील कवडे, वैजापूर नगर परिषदेचे नगरसेवक शैलेश भाऊ चव्हाण, वैजापूर नगर परिषदेचे नगरसेवक गणेश भाऊ खैरे, गोकुळ भाऊ भुजबळ, सुधाकरजी डगळे या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश सोहळा संपन्न होत आहे.
आकाश राजपूत, शरद आवारे, संकेत मराठे, शाहिद जाधव,
या ठिकाणी रवी भाऊ आवारे मान्यवरांना भेट या ठिकाणी देत आहेत.
जाकीर शेख. जाकीर शेख.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जबर सय्यद, जबर सय्यद, संतोष शिंदे, गोकुळ काकडे, नारायण शिंदे, प्रशांत शिंगारे, अमोल वाघ या मान्यवराला विनंती आहे, त्यांनी मंचावर यायचं. संतोष जबर सय्यद, संतोष पाच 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 पाच.
समोर बघा.
जबर सय्यद, संतोष शिंदे, गोकुळ काकडे, नारायण शिंदे, प्रशांत शिंगारे, खाजाभाई सय्यद यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचं आहे. त्यांचाही या ठिकाणी पक्षाच्या वतीने प्रवेश सोहळा होत आहे.
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले राम तालुका प्रमुख रामाभाऊ मुळे, संभाजीनगर भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष या ठिकाणी हे उपस्थित आहे. अशोक भाऊ गायकवाड चांदगावकर यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे.
अमोल भाऊ शिंदे जिथे असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यायचे. अमोल भाऊ शिंदे यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश सोहळा होत आहे. चेतन न्यायमने, उद्धव भाऊ जारवाल यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश सोहळा होत आहे. जिथे असतील त्यांनाही विनंती की मंचावर यायचंय. उद्धव भाऊ जारवाल व इतर सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये
समोर बघा, दोन्ही साईडला उभे राहा.
देवसिंग भाऊ राजपूत आपल्याला विनंती, त्यांनी मंचावर यायचं. देवसिंग
सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. धोंदलगावातील तरुण मित्रमंडळांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. यावेळी सर्वांना विनंती आहे की आपण त्यांना टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा रविभाऊ आवारे यांच्या माध्यमातून यांच्यासोबत त्यांच्या मित्रपरिवाराने, असंख्य मित्रपरिवाराने भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे.
विजय असो.
मी या ठिकाणी उपस्थित तालुका अध्यक्ष नारायण पाटील कवडे, नगरसेवक शैलेश चव्हाण, गणेशजी खैरे, गोकुळ भुजबळ, रामाभाऊ मुळे यांच्या सर्वांच्या वतीने रविभाऊंचं हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करत आहे आणि आयोजकांना विनंती आहे की वेळेचा अभावी आपण पुढील कार्यक्रमाला लवकरात लवकर सुरुवात करावी. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आयोजकांना विनंती आहे की आपण राहिलेले प्रवेश यानंतरच्या कार्यक्रमामध्ये आपण करू. आता प्राथमिक स्वरूपात आपण या ठिकाणी प्रवेश केलेले आहे. राहिलेले जे आपले कार्यकर्ते बंधू असतील त्यांचं थोड्या वेळात आपण पुनश्च एकदा प्रवेश करू. या ठिकाणी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती, कृपया करून आपण जागेवर स्थानपन्न व्हायचं आहे. सर्वांनी खाली.
सध्याला संभाजीनगरचं काहीतरी एक छोटंसं प्रकरण झालं सध्या आणि रवी भाऊ आणि रामराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय पैलवान रामभाऊ मुळे यांच्या हस्ते तो छोटीशी प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली. रामराज्य ग्रुपचे तालुका प्रमुख माननीय रविभाऊ आवारे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांना सर्व रामराज्य ग्रुपतर्फे खूप खूप आभार आणि अभिनंदन आहे. धन्यवाद.
यानंतर रामराज्य ग्रुपचे तालुकाध्यक्ष माननीय श्री रविभाऊ आवारे हे आपला दोन शब्द मनोगत व्यक्त करते.
रवि भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
रवि भाऊ, तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम. मला भारतीय जनता पार्टीचे विचार आवडल्यामुळे मी भारतीय जनता पार्टीसोबत काम करण्याची इच्छा व्यक्त केली रामभाऊ नारायण भाऊ यांच्याकडं. त्यांनी मला जी काही संधी दिली स्टेजवर बोलण्याकरता आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्यासोबत काम करण्याकरता, त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा, इथं उपस्थित सर्व मान्यवरांचा खूप खूप आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.